नमस्कार, मी Manoj Bhoyar, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हिजाब बंदीवरून पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टानं मुंबईतल्या मराठी महाविद्यालयांना चांगलंच फटकारलेलं आहे. मुस्लिम विद्यार्थिनींच्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन कॉलेज कसं काय करू शकते आणि अशा प्रकारचा फतवा कसा काय काढू शकते, असा थेट सवाल सुप्रीम कोर्टानं या कॉलेजच्या प्रशासनाला विचारलेला आहे. कॉलेजचा हा मनमानी आदेश त्यामुळे चर्चेत आलेला आहे. Maharashtra मध्ये इतके सगळे कॉलेजेस आहेत, महाविद्यालय आहेत आणि त्यांना या प्रकारचा कुठलाही आदेश काढण्याची गरज भासलेली नसताना मुंबईतल्या एन जी आचार्य आणि डी के मराठे या महाविद्यालयाला मात्र अशा प्रकारचा आदेश काढण्याची गरज का वाटली, असा सवालही न्यायालयानं विचारलेला आहे. आता कॉलेजच्या प्रशासनानं न्यायालयाच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला, मात्र ती उत्तरं थातूर मातूर ठरली. कुठल्याही उत्तरानं न्यायालयाचं अजिबात समाधान झालेलं नाही. न्यायालयानं असे म्हटलेलं आहे, जर कपाळावर टिळा घालून कोणी विद्यार्थी कॅम्पसमध्ये आला तर तुम्ही त्याला प्रवेश नाकारणार आहात का? म्हणजे न्यायालयानं हिंदू मुस्लिम धर्मासहित हिंदू धर्माच्या विद्यार्थ्यांची सुद्धा बाजू लावून धरलेली आहे. एकाच धर्मासाठी अशा प्रकारचा निर्णय करता येणार नाही. जर टिळा लावून कोणी विद्यार्थी आला तर त्याला तुम्हाला प्रवेश द्यावाच लागेल. म्हणजे न्यायामध्ये किंवा घटनेमध्ये सर्व धर्मांसाठी जी काही समान तत्व आखून दिलेली आहे त्याचं सुद्धा पालन व्हायला पाहिजे, असा विचार हा पुन्हा एकदा न्यायालयानं मांडलेला आहे. कर्नाटकमध्ये अशाच प्रकारचा निर्णय घेण्यात आला होता, तो सुप्रीम कोर्टात सुद्धा गेला, तो चांगलाच गाजला की हिजाब बंदी करावी की करू नये, आणि त्यामुळे कर्नाटकातलं वातावरण चांगलंच पेटलं आणि त्यानिमित्तानं हा हिजाबचा मुद्दा देशभर गाजला सुद्धा होता. आता पुन्हा एकदा या महिन्यामध्ये म्हणजे जूनच्या महिन्यामध्ये या कॉलेजच्या प्रशासनानं हिजाबबंदी, बुरखाबंदी, टोपी, स्टोल घालण्यामध्ये कॅम्प कॉलेजच्या कॅम्पसमध्ये बंदी घातली होती. त्यामुळे या मुस्लिम विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी मुंबई उच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावला, पण न्यायालयानं कॉलेजच्या प्रशासनाचीच बाजू ही लावून धरली होती किंवा त्यांची भूमिका कायम ठेवली. मग न्यायालय कुठे गेलं तर न्यायालयानं सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावला आणि सुप्रीम कोर्टामध्ये मात्र एकेका युक्तिवादाचा कीस पाडला गेला. या विद्यार्थिनींना बुरखाबंदी, हिजाबबंदी घालण्याचं नेमकं कारण काय असं विचारलं तेव्हा कॉलेजच्या वतीनं न्यायालयामध्ये सांगितलं गेलं की या धर्मातील विद्यार्थिनींची ओळख ही पटू नये, दिसू नये म्हणून सर्व धर्मियांच्या मुलांना सारखा निर्णय घेण्यात आलेला आहे, जेणेकरून सर्व धर्माचे विद्यार्थी एकत्र गुण्या गोविंदानं या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये नांदतील, वावरतील. पण न्यायालयानं मग दुसरा मुद्दा विचारला. न्यायालय काय म्हणालं की जर तुम्ही हिजाबबंदी करून, बुरखाबंदी करून, टोप्या घालून जर कोणी येत असेल तर त्यांना बंदी घालत असाल तर तुमचं म्हणणं आहे की यावरून त्या विद्यार्थिनींची त्यांची कोण कोणता त्यांचा धर्म आहे हा ओळखला जाणार नाही. पण न्यायालयानं विचारलं की मी तुम्ही त्या विद्यार्थिनींच्या नावानंच हाक मारता, तिथे तुम्ही काही एखादा अमुक नंबर या विद्यार्थिनीचा आहे, विद्यार्थ्याचा असं म्हणून त्याची ओळख पटवत नाही, मग त्या नावावरून त्यांच्या धर्माची ओळख होत नाही का, पटत नाही का, किंवा त्यावरून त्या मुलीचा, विद्यार्थिनीचा धर्म लोकांना किंवा कॉलेजमधल्या प्रशासनाला कळत नाही का? यावर मात्र कॉलेजचं प्रशासन हे हतबल झालं. जर नावावरून एखाद्या विद्यार्थिनीचा धर्म ओळखता येत असेल तर तो हिजाब घातल्यानं सुद्धा ओळखता येईल, त्या गोष्टीचा काही एक अर्थ नाही. म्हणजे कॉलेजनं जो तर्क मांडला तो पूर्णपणे न्यायालयानं फेटाळून मार लावलेला आहे. अर्थात ही अंतरिम हा स्थगिती आदेश आहे. या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये अठरा नोव्हेंबर रोजी सुनावणी होणार आहे आणि त्यावेळी पुन्हा एकदा कॉलेजच्या प्रशासनाचा पंचनामा होईल आणि त्यापूर्वी कॉलेजच्या प्रशासनाला नोटीस पाठवून यावर लिखित स्वरूपात, लेखी स्वरूपात एक उत्तर सुद्धा मागवण्यात आलेलं आहे, ते कॉलेजच्या प्रशासनाला द्यावं लागेल. पण तुर्तास कॉलेजची मनमानी ही सुप्रीम कोर्टानं अजिबात खपवून घेतली नाही. आपल्या न्यायासाठी, मूलभूत हक्कासाठी विद्यार्थ्यांनी सुद्धा एक मंच स्थापन केला आणि त्यांनी आधी युजीसीचा दरवाजा ठोठावला, कुलपती कुलगुरूंना भेटण्याचा प्रयत्न केला, पण तिथून काहीही प्रतिसाद न आल्यानंतर त्या हायकोर्टात गेल्या. हायकोर्टानं न्यायालयात हायकोर्टानं कॉलेजच्या प्रशासनाचा निर्णय योग्य ठरवला आणि नंतर हे संपूर्ण प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलेलं आहे. काही मुद्द्यावर आपण लक्ष इथे द्यायला पाहिजे की कॉलेजच्या प्रशासनानं एक युक्तिवाद करताना एक माहिती दिली की या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये एकूण चारशे मुस्लिम विद्यार्थिनी शिकतात, पण त्यापैकी केवळ बारा तेरा किंवा दोन डझनच्या आसपासच विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी विरोध केला कॉलेजच्या निर्णयाला. बाकी विद्यार्थिनी या पूर्णपणे कॉलेजच्या निर्णयाशी सहमत होत्या. हा सुद्धा मुद्दा फेटाळून लावलेला न्यायालयानं. न्यायालयाचं काय म्हणणं आहे की तुम्ही कुणाच्या धर्माचं कुणी कसं पालन करावं, कुणी काय कपडे घालावे, काय परिवेश करावा हे ठरवण्याचा निर्णय घटनेमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींना दिलाय. याचा अर्थ कॉलेजच्या कॅम्पसमध्ये वावरताना हिजाब घालण्यासाठी आडकाठी करणं, मनमानी पद्धतीनं असे आदेश लागू करणं आणि जर कॉलेजच्या निर्णयाचा विरोध केला किंवा पालन केलं गेलं नाही तर त्यांना परीक्षेला न बसू द्यायचा फतवा काढणं हे सर्वथा गैर असल्याचं न्यायालयानं म्हटलेलं आहे. पण क्लासमध्ये किंवा वर्गामध्ये शिकताना मात्र हिजाब काढून ठेवावं लागणार आहे, कारण त्यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनींचा चेहरा हा स्पष्टपणे शिक्षकाला, प्राध्यापकाला दिसावा लागणार आहे. आणि त्या संदर्भात कॉलेजमधला जो काही नियम होता त्या नियमातला जो एक महत्त्वाचा मुद्दा होता त्यात मात्र न्यायालयानं हस्तक्षेप करण्यासाठी पूर्णपणे नकार दिलेला आहे. तिथे कॉलेजचं प्रशासनाचं म्हणणं बरोबर आहे की जर वर्गात कोणी हिजाब घालून प्रवेश करत असेल तर मात्र ते चुकीचं आहे. हिजाब काढून, बुरखा काढून, टोपी काढून तुम्हाला वर्गामध्ये शिकायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या प्राध्यापकाशी, शिक्षकाशी, विद्यार्थिनींचा संवाद हा नीटपणे होईल. पण कॉलेजच्या कॅम्पसमध्ये मात्र अशा प्रकारची जोर जबरदस्ती अजिबात करता येणार नाही. दोन हजार बावीसचं कर्नाटक सर कर्नाटक राज्यामधलं हिजाबचं प्रकरण आणि त्यानंतर किती वाद झाला देशामध्ये आपण पाहिलं. अठरा नोव्हेंबरला पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे आणि ही सुनावणी झाल्यानंतर तुम्हाला साधारणतः लक्षात येईल की आणखी यातले काही महत्त्वाचे मुद्दे हे काय असू शकतात. तुर्तास कायद्याचं उल्लंघन करणारे, घटनेचं उल्लंघन करणारे, मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करणारे असे आदेश समाजासाठी अत्यंत चुकीचे आहे हा अर्थ यातून निघतो. आणि सुप्रीम कोर्टाने अशा प्रकारे या आदेशांचं आदेशांना आदेशा आदेश हे सर्व प्रकारचे अशा प्रकारचे आदेश अत्यंत चुकीचे असल्याचं म्हटलेलं आहे आणि न्याय तत्वाला अजिबात ते धरून नसल्याचं म्हटलंय. या सगळ्या गोष्टीवरून कॉलेजला सुद्धा कळू शकेल, त्यांना तर चपराक लगावली आहे कॉलेजच्या प्रशासनाला. आणि दुसऱ्या महाविद्यालयांना अशा प्रकारचे जर निर्णय करायचे असतील तर त्यांना सुद्धा चाप बसलेला आहे. याचं कारण असं की कॉलेजनी सांगितलं की आमच्या कॉलेजला सात आठ वर्षच झाली, तर न्यायालयानं विचारलं की सात आठ वर्षापूर्वी तुम्हाला हिजाबबंदी करण्याचा निर्णय सुचला नाही नव्हता किंवा तुम्हाला तसा आदेश काढावासा वाटला नाही, पण आता मात्र तुम्ही अलीकडच्या काळामध्ये तुम्हाला हा निर्णय का घ्यावासा वाटला, तर त्यावर सुद्धा कॉलेजचं प्रशासन म्हणजे त्यांचे वकील न्यायालयामध्ये हतबल ठरले उत्तर देण्यासाठी. यावरून कॉलेजची कोणती अशी विवशता होती, कुठली मजबुरी होती की त्यांनी अचानक हा निर्णय लागू केला, याच्यामागे कॉलेजचा नेमका निर्णय कुठला होता, कॉलेजचा नेमका हेतू काय आहे, कुठल्या संघटनेनं, कुठल्या आणखी काही लोकांनी दबाव आणून त्यांच्यावरती हा निर्णय घ्यायला त्यांना भाग पाडलं का, असे अनेक मुद्दे यातून पुढे येऊ येतात. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही Max Maharashtra हे डिजिटल न्यूज चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.